माझे नाव अंजली आहे रवी आणि मी एक वर्ष डेटिंग केल्यानंतर लग्न केले लग्नाला आमचे काही खास मित्र आणि फक्त जवळचे नातेवाईक आले होते रवीलाही तेच हवे होते लग्न शॉर्ट आणि सिंपल व्हावे अशी त्याची इच्छा होती आम्ही इथे पुण्यात राहतो तर रवीचे आईवडील गावीच असतात रवी त्याच्या आईबाबांचा आई एकुल तर एक मुलगा आहे रवी फारसा कधी गावी जात नाही जेव्हा कधी त्याच्या आईबाबांना आम्हाला भेटायचे असते तेव्हा ते इथे पुण्यातच येतात लग्नानंतर मी माझी नोकरी सोडून हाऊसवाईफ बनले आहे आणि घराकडे पूर्ण लक्ष देत आहे आम्ही नुकतेच इथे एक छोटेसे घर देखील घेतले आहे आमचे घर रस्त्याच्या कडेला आहे खिडक्यांमधून रस्ता दिसतो आमच्या स्वयंपाकघराच्या खिडकीतूनही रस्ता दिसतो रवीची ऑफिसची वेळ सकाळी नऊ आहे त्यामुळे त्याला मी सकाळी लवकर ऑफिसचा टिफिन बनवून देते सकाळी सकाळी स्वयंपाक करत खिडकीच्या बाहेरची वर्दळ बघणे हा आता माझा नेहमीचाच छंद झाला आहे गेल्या दोन तीन दिवसांपासून आमच्या खिडकीच्या बाहेरच्या रस्त्याच्या पलीकडे साधारण तिशीची एक मुलगी मला दिसते छान गोरी पान सुंदर ती रस्त्या पलीकडे उभी राहून सारखी आमच्या घराकडे पाहत बसते पहिल्यांदा मला वाटले की उभी असेल कुणाची तरी वाट बघत म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केले पण परत तेच तेच होऊ लागले मग मला वाटले की तिच्याशी जाऊन बोलावे कदाचित ती आमच्या घराला दुसऱ्याचे घर समजत असेल मी रवीला सांगायला गेले तर तो झोपला होता मग त्याला न उठवता मी खाली गेले आणि रस्त्यापलीकडे त्या मुलीच्या थेट समोर जाऊन उभी राहिले तिला विचारले ताई कोण तुम्ही तुम्हाला काही मदत हवी आहे का तुम्ही आमच्या घराकडे पाहून कोणाला शोधता आहात यावरती घाबरून म्हणाली रवी इथेच राहतो का मी म्हणाले हो पण तुम्हाला कसे माहिती तुम्ही त्याला ओळखता का हे ऐकून ती घाबरली आणि घाईघाईत तिथून निघून जाऊ लागली मी तिला मागून हाक मारत राहिले पण मागे देखील वळून न बघता ती तिथून निघून गेली मी घरी परत आल्यावर रवी जागा झाला होता मी कुठे गेले होते असे त्याने विचारले मी त्याला झाला सगळा प्रकार सांगितला हे ऐकून रवीचा चेहरा फिका पडला मी त्याला हेही सांगितले की तिला तुझे नावही माहीत आहे कोण होती रे ती रवी ती तुला कशी ओळखते हे ऐकून रवीला राग आला तो म्हणाला अगं वेडे आहेस का तू मला कसं माहिती असेल पण रवीच्या चेहऱ्यावरचा बदललेला रंग पाहून मला आश्चर्य वाटले पण ह्या विषयाला जास्त हवा न देता तो विषय आम्ही तिथेच थांबवला परत रात्रीपर्यंत आम्ही याच्यावर काही बोललो नाही दुसऱ्या दिवशी सकाळी उठले तेव्हा रवी आधीच उठून मला न सांगतात कुठेतरी बाहेर गेला होता किचनमध्ये गेल्यावर बघितले तर रवीने किचनची खिडकी घट्ट बंद करून ठेवली होती कशाला लावली रवीने ही खिडकी असा विचार करत खूप प्रयत्न करून मी किचनची खिडकी उघडली खिडकी उघडली तशी आपसुकच माझी नजर खाली रस्त्यावर गेली रस्त्यापलीकडे रवीला त्या कालच्याच मुलीशी बोलताना पाहून मला आश्चर्य वाटले तो त्या मुलीवर रागवत होता आणि तिच्याशी ओरडून बोलत होता ती मुलगी बिचारी रडत रडत हात जोडून काहीतरी सांगत होती पण रवीने रागात तिला बोट दाखवून निघून जायला सांगितले काय चालले होते ते मला समजत नव्हते शेवटी वैताकून मी खिडकी बंद केली थोड्या वेळाने रवी घरी आला मी त्याला विचारले कुठे गेला होताच रवी हे काय खालीच गेलो होतो ब्रेड आणायला हातातील ब्रेडचा पुडा टेबलावर ठेवत रवी म्हणाला जणू काही झालेच नाही असे रवी वागत होता त्याने खाली झालेला प्रकार मला अजिबात सांगितलं नाही मी मीही त्याला काही बोलले नाही पण आता माझ्या मनात चित्रविचित्र विचार येऊ लागले आणि ते साहजिकच होतं रवी माझ्यापासून काय लपवत आहे रवीशी लग्न करण्यात माझी काही चूक तर नाही ना झाली कोण होती ती मुलगी रवीची एक गर्लफ्रेंड तर नसेल ना रवीने फसवले आहे का तिला कालपर्यंत मला त्या मुलीचा राग येत होता पण आता तिची दया येऊ लागली होती मला सकाळच्या प्रकाराबद्दल रवीला जा विचार असा वाटला पण तो खोटं बोलणार हे मला माहिती होतं या सगळ्याचा विचार करता करता माझी तब्येत धासळली संध्याकाळपर्यंत मला संकून ताप आला संध्याकाळी रवी घरी परत आला तेव्हा त्याने मला पटकन तापाचे औषध दिले पण मी ते घेतले नाही मला रवीची कुठलीच गोष्ट आता ऐकाविषयी वाटत नव्हती शेवटी ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून रात्री मी चक्कर येऊन खाली पडले रवीने मला पटकन काडीत घालून जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेले तिथे गेल्यावर मी शुद्धीवर आले डॉक्टराने मला ॲडमिट करायची गरज नाही असे सांगून औषध लिहून दिले रवी औषधे आणायला केमिस्टकडे गेला आणि मी हॉस्पिटलच्या पार्कमध्ये बसले होते त्याचवेळी ती मुलगी मला पुन्हा हॉस्पिटलमध्ये दिसली तिला पाहताच मी पटकन तिच्याकडे गेले आणि तिचा हात धरला तिला वैताकून विचारले कोण आहेस तू जिने गेल्या दोन तीन दिवसात माझ्या आयुष्यात अशी प्रचंड उलथापलत निर्माण केली आहे सकाळी तू रवीशी काय बोलत होतीस तुझा आणि त्याचा काय संबंध मग त्या मुलीने मला तिची आणि रवीची पूर्ण हकीकत सांगितली मला धक्काच बसला रवी इतक्या उलट्या काळजाचा का बरे निघाला एवढी मोठी गोष्ट त्याने माझ्यापासून लपवून ठेवली दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी त्या मुलीला घरी बोलावले संध्याकाळी रवी घरी आला असता आपल्या घरात त्या मुलीला पाहून चपापला तिच्या अंगावर ओरडला रेवा तू येते कशी चालती हो आधी तुला सांगितले होते ना अंजलीपासून दूर राहा म्हणून तरी तू का आलीस इथे मी आणले रेवा वंचना इथे त्यांना काही वाईट साईट बोलण्याचा अधिकार तुला नाही आहे रवी मी रवीला म्हणाले रवी एकदम चकित होऊन माझ्याकडे बघतच बसला मी म्हणाले हो रवी मला सगळं माहिती पडलं आहे किती कठोर आहेस तू लाज वाटते मला तुझी रेवाताई तुझी सख्खी बहीण असून देखील तुला तिच्याबद्दल जरा देखील माया नाही आहे का खरं तर ही रवीची सख्खी बहीण होती दोन वर्षांपूर्वी तिने पळून जाऊन लग्न केले होते तेव्हापासून रवी आणि त्याच्या आईबाबांनी रेवाशी सगळे संबंध तोडून टाकले होते इतकेच नव्हे तर मला देखील तिच्याबद्दल काही सांगितले नव्हते काल मला रेवाताई हॉस्पिटलमध्ये दिसली तेव्हा तिने मला सगळी हकीकत सांगितली आता रेवाताईचा नवरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता त्याचे हार्टचे ऑपरेशन होते आणि त्यासाठी तिला पाच लाख रुपयांची गरज होती म्हणून ती रवीला मदतीसाठी भेटली होती पण रवीने तिला पैसे देण्यास नकार दिला आणि तिला उलट तिथून हकलून दिले रेवाताईची कहाणी ऐकून मला फार वाईट वाटले मी रात्रीच पाच लाख रुपये तिच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले आणि तिला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी घरी बोलावले मी रवीला म्हणाले इतका रे तू निर्दयी झालास झाले गेले सगळे विसरून तू रेवाताईशी समेट का करत नाहीस अरे कितीही झालं तरी ती तुझी सख्खी बहीण आहे ज्या माणसाला स्वतःच्या बहिणीचे आश्रू बघून दया येत नाही त्या माणसात माणूस की शिल्लक नाही मला अगोदर माहिती असते की तू इतका कठोर आहेस तर मी तुझ्याशी कधी लग्नच केलं नसतं माझे बोलणे ऐकून रवीला वाईट वाटले त्याच्या डोळ्यातून आश्रू वाहू लागले तो ढसाढसा रडू लागला आणि रडत रडत तो म्हणाला रेवाताई मला माफ कर मी तुझ्याशी असे वागायला नको होते पण आम्ही तुला खूप लाडाखोडात वाढवले होते एके दिवशी तू कोणालाही काही ही। न सांगता घरातून पळून गेलेस अगं तुझे प्रेम होते तर आम्हाला कमीत कमी विश्वासात घेऊन सांगायचे तरी होते पण तू पळून गेलीस आणि आम्हाला एकदम आमचा विश्वासघात झाल्यासारखे वाटले गावात आपल्या कुटुंबाची खूप बदनामी झाली ग म्हणून आम्ही ठरवले की आता तू आमच्यासाठी मेलीस पण आता झाले गेले गंगेला मिळाले मला एकदा माफ करून बघ मी आईबाबांना पण समजावेन ही वेळ परत येणार नाही आमचेही चुकलेत रवीला रडताना पाहून देखील रडू लागली त्या दोघा भाऊ बहिणीला रडताना पाहून माझे डोळेदेखील भरून आले पण आता त्यांच्यातील सर्व तक्रारी दोघांच्या आश्रूणी संपल्या होत्या मग रवी स्वतःच रेवाताईला घेऊन गे। हॉस्पिटलमध्ये गेला त्याने आईबाबांनाही फोन करून पुण्यात बोलावून घेतले त्यांना समजावले दोघांनीही आपल्या मुलीला मोठ्या प्रेमाने मिठी मारली आता रेवाताईच्या पतींची प्रकृती चांगली आहे देवकृपेने आमचे सगळ्यांचे आयुष्य आता सुखी झाले आहे तर मित्रमैत्रिणींनो आजची कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा कथा आवडल्यास लाईक शेअर करा चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद